तर नमस्ते, मी मनीषा, तुमचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे मराठी किचन विथ मनीषामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये हे बघा, मी तुमच्यासाठी इडली घेऊन आलेली आहे आणि डाळ तांदळाची इडली तर आपण नेहमी खातोच, पण ही एकदम युनिक इडली मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ही इडली जी आहे पोहा आणि रव्यापासून मी बनवलेली आहे, अगदी झटपट इन्स्टंट. जर तुम्हाला कधी इडली खाण्याची इच्छा झाली आणि डाळ तांदूळ आपण भिजवण्याकरिता विसरलो तर आपण झटपट ही इडली बनवू शकतो. खूप पौष्टिक आहे, झटपट तयार होते, खूप कमी साहित्यामध्ये तयार होते. चला तर मग लगेचच आपण ही रेसिपी करण्यास सुरुवात करूया. आणि पुन्हा एक सांगायचं आहे, जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास अशाच युनिक आणि झटपट हेल्दी होणार रेसिपी बघण्याकरिता मराठी किचन विथ मनीषा या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. साईडला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा आणि ही रेसिपी आवडली तर लाईक करा, आपल्या फॅमिली फ्रेंडसोबत शेअर करा. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण ही पौष्टिक पोह्याची इडली बनवण्यास सुरुवात करूया.
तर हे बघा, मी इथे घेतलेले आहेत दोन कटोरी जाड पोहे. आपल्याला हे जाड पोहे दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. धुवून घेतल्यानंतर आपल्याला दहा मिनिट हे पाण्यामध्ये भिजवत ठेवायचे आहे, जेणेकरून पोहे जे आहेत एकदम सॉफ्ट होतील आणि पाण्यामध्ये छान असे फुलतील. तर अगोदर आपण छान स्वच्छ धुवून घेऊया, कारण यामध्ये धूळ वगैरे असते. तर हे बघा, पोहे स्व स्वच्छ धुतल्यानंतर मी दहा मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आता हे पोहे जे आहेत आपण छान अशा हाताने पिळून यामधील एक्स्ट्रा पाणी काढून घ्यायचं आहे आणि प्लेटमध्ये सर्व पोहे आपण काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण हे पोहे मिक्सरमध्ये टाकूया. हे बघा, दोन कटोरी पोह्याकरिता मी एक कटोरी दही आणि एक कटोरी रवा घेतलेला आहे. तर आता हे आपण थोडं थोडं, हे बघा मी अर्धा कटोरी टाकत आहे कारण आपले पोहे आणखी बारीक करायचे आहेत. तर सर्व साहित्य थोडं थोडं असं मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घ्यायचं. तर हे बघा, मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे रवा, पोहे आणि दही. बाकीचे उरलेले पोहे, रवा आणि दहीसुद्धा आपण बारीक करून घेऊया. तर हे बघा, सर्व बारीक करून एका पॅनमध्ये मी काढून घेतलेला आहे. आता आपण या इडली बॅटरमध्ये टाकण्याकरिता एक बॅटर तयार करूया. तर एका पॅनमध्ये मी तेल गरम केलेलं आहे. तेल गरम केल्यानंतर मी इथे टाकत आहे एक छोटा चम्मच मोहरी, एक छोटा चम्मच किसलेलं अद्रक, एक छोटा चम्मच पिवळी मूग डाळ, एक छोटा चम्मच उडदाची डाळ आणि दोन्ही डाळी ज्या आहेत मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, कारण यामध्ये पावडर वगैरे टाकलेलं असतं, त्यामुळे कधीही स्वच्छ धुतल्यानंतरच डाळी तडक्यामध्ये यूज करायच्या. थोडं मी यामध्ये हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. आता आपण हा जो आहे तडका छान तयार करून घ्यायचा आहे.
बरेच जण काय करतात की तडक्यामध्ये डाळी वगैरे टाकताना धु न धुता वापरतात, तर प्लीज असं करू नका, कारण यामध्ये पावडर वगैरे टाकलेलं असतं, त्यामुळे थोडं धुवून घ्या, थोडं वाळवून घ्यायचं पंख्यामध्ये आणि त्यानंतर तडक्यामध्ये कधीही डाळी यूज करायच्या. तर आपला तडका तयार झालेला आहे. आता आपण हा जो तडका आहे इडलीच्या बॅटरमध्ये टाकूया. या तडक्यामध्ये तुम्ही कढीपत्तासुद्धा टाकू शकता, मी टाकलेला नाही आहे कारण माझ्याकडे अवेलेबल नव्हता, तर तुम्ही असेल तर टाका. आता छान हा तडका इडली बॅटरमध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा. तर हे बघा, मी सर्व साहित्य छान असं मिक्स केलेलं आहे. त्यानंतर आपण इथे टाकूया थोडंसं बेकिंग सोडा, अर्धा छोटा चम्मच मीठ, थोडीशी कोथिंबीर आहे आणि एक गाजर आहे किसलेलं. हे गाजर जे आहे पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत नसल्यास तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण खूप छान वाटते टाकल्यानंतर इडलीमध्ये हे गाजर किसलेलं. तर आपलं इडली बॅटर तयार झालेलं आहे आणि इडली पात्राला मी तेलसुद्धा लावून घेतलेलं आहे. आता आपण हे जे मिश्रण आहे इडली पात्रामध्ये टाकूया आणि मी इडली पात्रामध्ये पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर पाणी गरम होत आहे तेव्हापर्यंत आपण हे इडली पात्रामध्ये सर्व बॅटर असं अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. तर अगदी झटपट तयार होते ही इडली, फार जास्त वेळ लागत नाही, अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये. आणि तुम्ही नक्की एकदा करून बघा, तुम्हाला नक्की हंड्रेड पर्सेंट आवडेल, खूपच छान टेस्टी वाटते. तर हे बघा, पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. आता आपण ही जी इडली आहे हाय फ्लेमवर दहा ते पंधरा मिनिटं छान अशी वाफवून घ्यायची आहे. नेहमी नेहमी तोच एकच नाश्ता खाऊन आपण बोर होतो, एकच डाळ तांदळाची इडली डोसे खाऊन बोर होतो, तर अशा प्रकारे वेगळी युनिक इडली एकदा नक्की करून बघा. तर हे बघा, दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत. चाकू टाकून बघूया आपण इडली झाली का, झाली आहे एकदम परफेक्ट. चला गरमागरम सर्व करूया. तर हे बघा, आपली इडली किती छान अशी झालेली आहे. तर वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल सर्वात प्रथम तुमचे खूप मनापासून धन्यवाद, कारण वेळ आपल्यासाठी सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे फ्रेंड्स. आजकालच्या धावपळीच्या काळामध्ये आपल्याकडे वेळ फार कमी असतो, आपल्याला बरेचसे कामं करायचे असतात आणि त्या धावपळीतून सुद्धा वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी आणि माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खरंच खूप खूप धन्यवाद, जे कोणी माझा व्हिडिओ बघत आहेत. आणि बरेच जण हिंदीसुद्धा आहेत, त्यांना मराठी समजत नाही, तर त्यांच्यासाठी मी हिंदीमध्ये सांगेल की आपका बहुत बहुत धन्यवाद ये रेसिपी देखने के लिए.
तर ही जी इडली आहे तुम्ही हिरव्या मिरचीच्या चटणीसोबत खाऊ शकता. इथे मी हिरव्या मिरचीची चटणी केलेली आहे, छान अशी कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकून, आणि सांबारसुद्धा आहे. तुम्ही नारळाच्या चटणीसोबत सुद्धा ही इडली खाऊ शकता, खूपच छान अशी टेस्टी वाटते. हे बघा.
हे बघा आपली पोहा आणि रव्याची झटपट इडली तयार झालेली आहे आणि इतकी छान टेस्टी वाटते खायला आणि इतकी स्पंजी झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा आणि आपल्या फॅमिली फ्रेंड्ससोबत शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि पुन्हा एक वेळात वेळ काढून ही रेसिपी आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका युनिक आणि पौष्टिक रेसिपीसोबत. तेव्हापर्यंत टेक केअर, बाय बाय आणि हेल्दी फूड खात राहा, नेहमी हसत राहा, स्वस्थ राहा, मजेत राहा.